Myopia किंवा इंग्लिशमध्ये त्याला शॉर्ट सायटेडनेस पण बोलतात. कारण Myopia ज्यांना असतो त्यांना बेसिकली चष्म्याचा नंबर मायनसमध्ये असतो आणि त्यांना लांबचं स्पष्ट दिसत नाही, म्हणून ते जास्त करून जवळचेच वस्तूकडे कॉन्सन्ट्रेट करतात. म्हणजे शॉर्ट सायटेडनेस, शॉर्ट जवळच्या गोष्टींकडे जास्त ते बघतात. ओके, बाहेर जात नाहीये मुलगा खेळायला कारण त्याला लांबचं कमी दिसत असेल म्हणून तो घरातच राहतो. पुस्तक आणि हे मोबाईल, लॅपटॉप हेच जास्त बघतो किंवा टीव्ही एकदम जवळ जाऊन बघतो. स्कूल गोईंग एजमध्ये आपण फर्स्ट टाइम डिटेक्ट करू शकतो by the age of 4 or 5 years old, जेव्हा आपण फर्स्ट टाइम चेक करतो after first checkup at birth. त्यानंतर जे स्कूल गोईंग एंट्रीला आपण डोळे चेक केले पाहिजे at the age of 5 years. त्यावेळेला पण Myopia हा युज्युअल एज आहे अराउंड 8 इयर्स. 6 to 8 इयर्समध्ये ज्याला Myopia होणार आहे त्याला अराउंड 6 to 8 इयर्समध्ये चालू होऊ शकतो. जर मुलगा किंवा मुलगी अगदी मोबाईल असं जवळ पकडून किंवा मोबाईल, पुस्तक किंवा कुठलीही गोष्ट डोळ्यासमोर, चेहऱ्यासमोर जवळ पकडून बघत असतील किंवा टीव्हीला बघायला एकदम जवळ जात असतील तर हे एक साईन आहे की पेरेंट्सनी लक्ष दिलं पाहिजे की मुलगा मुलगी बाहेर जात नाही खेळायला, जागच्या जागीच बसलेले असतात किंवा जास्त लांबच्या गोष्टी बघू नाही शकत. किंवा इव्हन जेव्हा कोणी हाक मारली एक 10-15 फुटापासून तर मूल जर का त्याला शोधत असेल तर it can be, म्हणजे हे कसे अगदी लहान मुलांमध्ये हे साईन्स आहेत. थोडेसे मोठे झाल्यावरती मुलं सांगू शकतात पेरेंट्सला की ना शाळेत लांब पाठीमागे बसल्यावरती नीट दिसत नाही किंवा तो होमवर्क चुकीचं लिहून येतो, टीचरांनी काय सांगितलंय, नोट्स चुकीचे लिहित असेल, तर हे सगळे साईन्स आहे की म्हणजे त्याला कमी दिसते म्हणून ह्या सगळ्या चुका होत आहेत. आजच्या टाइममध्ये काय झालंय, स्क्रीन टाइम खूप वाढलेला आहे मोबाईल आणि स्पेशली मोबाईलचा, लॅपटॉप, टीव्ही वगैरे कमी, पण मोबाईल स्क्रीन टाइम खूप वाढलेला आहे. ज्या वेळेला ग्रोईंग एज असते चिल्ड्रन्सची, त्यावेळेला जर आपण जास्त नियर ऍक्टिव्हिटी करत, ते मुलांनी जर जास्त नियर ऍक्टिव्हिटी म्हणजे नजर जर त्यांची जास्त नियर ऑब्जेक्टला, that is mobile आणि टॅबलेट, जर ह्या गोष्टींना ते जास्त बघत असतील तर डोळ्यांना स्टिम्युलस मिळत नाही लांबचं क्लिअर बघायला, त्यामुळे Myopia होऊ शकतो. आणि असं नाही की प्रत्येक मूल जे लॅपटॉप, जे मोबाईल बघत असेल की त्याला होणारच. ह्याच्यात जेनेटिक पार्ट पण असतो. आई बाबांना जर का असेल Myopia, भरपूर हाय चान्सेस असतात की लहान मुलामध्ये होणार. पण आता असं होतंय की शाळेमध्ये 50% किंवा मोर दॅन 50% किड्स यांना आहे, चष्मा आहे. Few days back, maybe 20 years back, शाळेमध्ये 10 पैकी 2-3 मुलांना चष्मा असायचा. आता 10 पैकी 5-6 मुलांना चष्मा असतो. तर screen time is a very very big reason की त्याच्यामुळे मायोपियाचं प्रमाण खूप जास्त होत चाललं. Myopia डायग्नोज म्हणजे डॉक्टरांकडे येऊन आपण मशीनवर डायग्नोज करणार, पण फर्स्ट स्टेप आहे की पेरेंट्सने नोटीस करायला पाहिजे ज्या सगळ्या गोष्टी की जवळचं जास्त बघतो किंवा टीव्ही जवळ जाऊन बघतो. आणि एकदा डॉक्टरांकडे चेकअप केल्यानंतर आपल्याकडे ऑटो रिफ्रॅक्टोमीटर मशीनवरती आणि रेटिनोस्कोपी मशीनने आपण जरी मुलाला ABCD आपण जे चार्ट दाखवतो किंवा त्या चार्टमध्ये पण आपल्याकडे ॲनिमल्सचं चार्ट आहे, शेप्सचं चार्ट आहे, त्या शेप चार्ट, ॲनिमल चार्टवरतून आपण एक आयडिया घेतो की त्याला ते दिसतंय की नाही. आणि रेटिनोस्कोपीने आपण जरी मूल सांगत नसेल तरीही चष्म्याचा नंबर काढू शकतो. आणि ऑटोमॅटिक जेव्हा चष्मा आपण देतो अशा मुलांना तर ते चष्मा ऍक्सेप्ट करतात इझिली, कारण त्यांना अजून क्लिअर दिसायला लागतं सगळं काही. तर चष्मा रिजेक्ट नाही करत आहे म्हणजे नक्की तो Myopia त्यांना आहे आणि चष्मा रेग्युलर यूज केला पाहिजे. अर्ली डिटेक्शन क्रुशल आहे to prevent lazy eye. Lazy eye म्हणजे जेव्हा परमनंटली त्याची नजर कमी होण्याचे चान्स असतात. लेझी I prevent करण्यासाठी 8 वयाच्या आधी चष्मा जर गरजेचा असेल तर तो चष्मा घालायचा सुरू केलाच पाहिजे. 8 वयाच्या वर जर चष्मा फर्स्ट टाइम चेक केला आणि नजर ऑलरेडी कमी झालेली असेल तर ती नजर कमी असू शकते, नॉर्मल माणसापेक्षा ती कमी असू शकते आणि ती परमनंटली जाऊ शकते. आता जेव्हा आपण ABCDचा चार्ट दाखवतो आणि वाचायला सांगतो पेशंटला, तर त्याच्यात 7 लाईनी असतात. तर बऱ्याचदा चष्म्याची काच लावूनही खालच्या 2-3 ओळी बघू शकत नाही, तर त्याला लेझी I म्हणतात. पण आपण जर का at the right time, suppose at the age of 6 किंवा 7 आपण लवकर डायग्नोज केलं आणि चष्मा सुरू केला वेळेवर, तर जे 7 पैकी 7 लाईन सगळे त्याला दिसू शकतात. पण आपण 8 किंवा 9, 10 एजला जरा लेट केलं तर चष्मा लावूनही त्याला ते सगळे 7 पैकी 7 लाईन दिसतील ह्याची गॅरंटी होत नाही. असं नाही की चष्म्याबिना तर बहुतेक त्याला फक्त 7 पैकी एकच लाईन दिसत होती, पण चष्मा घातल्यानंतर 7 पैकी 4 लाईन आता दिसायला लागल्यात, पण खालच्या 3 लाईन परमनंटली जाऊ शकतात. चष्मा घालूनही ती विजन परत येऊ नाही शकत.
आपण जेव्हा जवळची वस्तू जास्त बघतो, that is screen in this case, okay. तर काय होतं, डोळ्याच्या पडद्यावरती जवळच्या वस्तूचं इमेज बनतं डोळ्याच्या आतमध्ये. तर ते इमेज जितकी जवळ वस्तू असेल तितकं ते डोळ्याच्या पडद्याचं इमेज पाठीपाठी जातं. म्हणजे डोळा ऑटोमॅटिक आहे ना मोठा मोठा होत जातो. आणि Myopia हेच आहे की डोळा त्यांचा मोठा असतो म्हणजे त्यांना नंबर येतो मायनसमध्ये. तर जेव्हा आपल्या डोळ्यांना फक्त जवळची वस्तू बघण्याची स्टिम्युलस जास्त मिळते तेव्हा तो डोळा मोठा होतो, लॉंग होतो आणि Myopia होतो. आउटडोअर ऍक्टिव्हिटीमध्ये काय होतं, डोळ्यांना ताण द्यावा लागत नाही, रिलॅक्स राहतात डोळे, डोळे एलॉंगेट नाही होत. म्हणजे लांबचंही फोकस करता यायला पाहिजे. एक बॅलन्स असतो की लांबची आणि जवळची वस्तू दोन्ही आपल्या डोळ्याच्या पडद्यावरती जेव्हा इमेज बनते तेव्हा क्लिअर दिसली पाहिजे. जेव्हा आपण लांब बघणार तेव्हा ती इमेज डोळ्याच्या पडद्याच्या थोड्याशा पुढे बनते, म्हणजे डोळा मोठा लॉंग होणं थांबतं आणि उलट तो आहे तसा शॉर्ट डोळा नॉर्मल साईजचा जो असायला पाहिजे तिथेच तो थांबणार. कारण बेसिकली मायोपियामध्ये काय होतो, आयबॉल आतल्या बाजूला लॉंग होतो, मोठा होतो, तर जवळचं स्टिम्युलस मुळे तो मोठा होतो आणि चष्मा जास्त नंबर येऊ शकतो. मायोपियाची ट्रीटमेंट बरोबर प्रॉपर आपल्याला चष्म्याचा नंबर काढून चष्मा सुरू केला पाहिजे आणि एव्हरी इयर आपल्याला चेक करत राहायला पाहिजे, because growing एजमध्ये नंबर वाढणार आहे. जशी जशी ग्रोथ होते तसं तसं नॅचरली डोळा मोठा होणार आहे. नॅचरली म्हणजे तसंही एखाद्याचं जेव्हा स्क्रीन टाइम फार एक्सेस नसेल तरीही नॉर्मली Myopia जेव्हा डिटेक्ट होतो तर till the age of 18 usually तो वाढतोच. पण त्याची वाढ किती फास्ट होणार किंवा फायनल 18 एज पर्यंत किती जास्त नंबर वाढेल ते आपल्या lifestyle आणि स्क्रीन टाइमवरती थोडंफार डिपेंड आहे. तर एव्हरी इयर चेक करणे, प्रॉपर नंबर घालणे, lifestyle चेंजेसमध्ये स्क्रीन टाइम मिनिमाइज करणे. खरं तर इव्हनिंगला अंधारामध्ये आणि इव्हनिंगमध्ये स्क्रीन बघितली नाही पाहिजे. स्क्रीन बघत असेल मुलगा मुलगी कधी कधी अभ्यास करताना तर त्यावेळेला रूमची लाईट पण चालू पाहिजे आणि जवळची स्क्रीन अवॉइड झाली पाहिजे जितकं होऊ शकतं तितकं. म्हणजे मोबाईलपेक्षा लॅपटॉप is little better आणि लॅपटॉपपेक्षा पण टीव्ही बरा आहे. तसं तर सगळेच डोळ्यासाठी चांगले नाही आहेत, पण ग्रोईंग एजमध्ये मुलांना अभ्यासही असतो, तर जितकं होऊ शकतं आपण बुक्सला शिफ्ट झालं पाहिजे आणि आउटडोअर ऍक्टिव्हिटीज पण at the same time equally केल्या पाहिजेत. जेवढा अभ्यास आहे तेवढंच आउटडोअर पण ऍक्टिव्हिटी झाली पाहिजे. अंधारामध्ये बेसिकली नाही, screen should not be allowed.
गुड विजन हॅबिट्स म्हणजे limited screen time is the most important हे जे केलं पाहिजे आणि limited and under observation. Ideally after every 20 minutes आपल्याला डोळ्यांना ब्रेक दिला पाहिजे. आणि ब्रेक म्हणजे काय? जवळची वस्तू म्हणजे स्क्रीन आपण न बघता लांब बघितलं पाहिजे. जेव्हा डोळे आपले ॲटलिस्ट 20 फूट पेक्षाही लांब, म्हणजे खिडकीच्या बाहेर आपण झाडाकडे जेव्हा बघतो स्पेशली, तेव्हा आपले डोळे खरे रिलॅक्स होतात. तर आफ्टर एव्हरी 20 मिनिट्स एक ब्रेक घेतला पाहिजे स्क्रीनपासून. जरा 5-10 मिनिटं फिरून यायचं किंवा रिलॅक्स करायचं. अजिबात स्क्रीन ऑफच करून ठेवायची, असं करू शकतो. आणि वन्स इन अ वीक संडेला पेरेंट्स काय युजली करतात की पूर्ण वीक अभ्यास केला आहे तर संडेला स्क्रीन पाहिजे तितकी बघू दे, असं नाही. उलट थ्रू आउट the week हे लिमिटेड स्क्रीन टाइम पाहिजे आणि ऑन अ वीकेंड एक दिवस तरी ना कम्प्लीट स्क्रीन फ्रीडम पाहिजे. That is डोळ्यांना खूप रिलॅक्सिंग आहे. आउटडोअर ऍक्टिव्हिटीज प्रमोट केल्या पाहिजेत, स्पोर्ट्स प्रमोट केले पाहिजेत. तर जेव्हा मुलाला एखाद्या आउटडोअर ऍक्टिव्हिटीमध्ये ज्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे तिथे काहीतरी जॉईन करून घेतलं पाहिजे. म्हणजे ऑटोमॅटिकली when kids त्यांना काहीतरी आपल्याला बाहेर आवडीचं करायला मिळतं तेव्हा ते मोबाईल वगैरे कमी होणार. तर once in a week recommended आहे खरोखर की संडेच्या दिवशी पाहिजे तितकी स्क्रीन बघू द्या, हे खूपच चुकीचं आहे. तर हे चेंज केलंच पाहिजे. अपार्ट फ्रॉम स्क्रीन आणि outdoor activities, healthy eating habits. आपण जे बोलतो की गाजर डोळ्यांसाठी चांगलं असतं, that is true, 100% true. पण गाजर खाल्ल्याने चष्म्याची वाढ होणार नाही किंवा गाजर पण खा आणि मोबाईल किती पण बघ असं नाही. आणि 4-5 दिवस गाजर खाल्लं तर माझं लगेच नंबर कमी होणार, असं हे चुकीचं आहे. गाजर म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या lifestyle मध्ये आठवड्यातून एकदा दोनदा आणि सगळंच तुम्ही हेल्दी खात आहात तर ते गाजरातलं व्हिटॅमिन ए जे तुम्ही आज खाता आहात ते तुम्हाला आफ्टर 20 इयर्स 30 इयर्स ते तुमचे डोळे हेल्दी राहावेत. कंटिन्यू जेव्हा तुम्ही हे चांगलं न्यूट्रिशियस जेवण, व्हिटॅमिन ए आणि all this vitamin rich food खातात तेव्हा त्याचा इफेक्ट आपल्या पुढच्या फ्युचर, आपल्या डोळ्यांच्या फ्युचर साठी आहे तो. गाजर खाल्ल्याने वगैरे किंवा हे नंबर कमी होतो हे चुकीचं आहे, असं होत नाही.